भारत विरूध्द इंग्लंड पाचवा आणि शेवटचा t20 सामना. हा सामना कुठे आणि कोणत्या ग्राउंडवरती आणि किती वाजता सुरू होणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भारत विरूध्द इंग्लंड यांच्यामध्ये 5 t20 सामन्याची मालिका होती. यामध्ये चार सामने खेळवले गेले आहेत. यामध्ये भारत 3-1 अशी भारताकडे आघाडी आहे आणि भारताने ही मालिका खिशातच घातलेली आहे. तर पाचवा आणि शेवटचा t20 सामना मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवरती होणार आहे. तर मुंबईचे वानखेडे स्टेडियम हे बॅटिंग फ्रेंडली मैदान आहे. तेथे बॅट्समनला खूप मदत मिळते. 190, 180 त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर आहे. तर पाचवा t20 सामना मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर होणार आहे. हा सामना 2 फेब्रुवारी या दिवशी खेळवला जाणार आहे. हा सामना संध्याकाळी 7 वाजता सुरू होईल.